तुमच्या पण घरात शिमला मिरची ना आवडते आहे का? शिमला मिरची म्हटलं की सगळे नाक मुरडतात का? चला तर आज आपण नवीन पद्धतीने शिमला मिरची बनवूया. तेल इथे मी कडक तापवून घेतलं आहे. आपल्याला जिरे मिऱ्याची फोडणी द्यायची आहे. त्यानंतर कढीपत्ता, लसूण, दोन बारीक कट केलेले कांदे घेतले आहेत आणि थोडेसे परतून घेतल्यानंतर आपल्याला बारीक कट केलेले हिरव्या मिरच्या टाकायच्या आहेत. हळद, धनापूड, मीठ चवीनुसार टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर उकडलेले बटाटे आहेत ते किस करून घेतलेले आहेत. व्यवस्थित सगळं मिश्रण मिक्स करून परतून घ्यायचं आहे. यानंतर कसुरी मेथी आपल्याला टाकायचे आहेत. कसुरी मेथी झाल्यानंतर लाल तिखट, जे साधं लाल तिखट आहे मसाला, तो आपण टाकणार आहोत. त्यानंतर आमचूर पावडर टाकायचे आहेत. मोस्ट इम्पॉर्टंट हे म्हणजे जे आमचूर पावडर आहे त्याने खूपच छान टेस्ट येते. इथे तुम्ही बघू शकता मी अशा प्रकारे शिमला मिरची आहे कट करून घेतले आहेत. त्यामध्ये आपण ते स्टफिंग भरून घेतलं आहे. त्यानंतर आपल्याला तेल टाकून हे सगळं स्टफिंग वाफवून घ्यायचं आहे. थोडंसं पाणी टाकायचं आहे म्हणजे मग शिजायला लवकर शिजणार. आणि ह्या ठिकाणी आपले इथे डिश तयार आहे आणि खूपच सुंदर लागते, खूपच टेस्टी लागते. तुम्ही नक्की ट्राय.